नमस्कार मंडळी, मी किरपाल सयाम आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूबवरील channel K G N S entertainment. मित्रांनो, आजपर्यंत माझे बरेच व्हिडिओ तुम्ही झाडीपट्टी विषयीचे बघितलेले आहात आणि आज आता एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यामध्ये. निसर्गरम्य आणि हिरव्यागार वनराईने नटलेली म्हणजे आपली झाडीपट्टी. झाडीपट्टीमध्ये जवळपास चार ते पाच जिल्ह्यांचा समावेश असतो आणि ते जिल्हे म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्याचा काही भाग. मित्रांनो, झाडीपट्टीमध्ये बऱ्याचशा रंगभूमी उदयास आलेल्या आहेत आणि तसेच कलावंतांचा सन्मान व्हावा, कलावंतांना त्यांच्या केलेल्या कामाचं श्रेय मिळावं म्हणून नेहमीच आपण नाट्य संमेलनाचं आयोजन करीत असतो. आजपर्यंत आपल्या झाडीपट्टीमध्ये जवळपास चार नाट्य संमेलन पार पडलेली आहे. ती कोणती? तर मंडळी, पहिले जे नाट्य संमेलन झालेलं होतं हे कुठे झालं होतं? मौजा राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथे. आणि कधी झालं होतं? तर ते एकोणवीस वीस ऑक्टोबर दोन हजार दोन मध्ये. आणि त्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष कोण होते माहिती आहे तुम्हाला? तर आपल्या झाडीपट्टीचे पद्मश्री डॉक्टर परशुरामजी खुणे. मित्रांनो, दुसरे जे नाट्य संमेलन झालेलं होतं ते झालेलं होतं मौजा अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे. आणि ते कधी झालेलं होतं? तर वीस आणि एकवीस ऑक्टोबरला दोन हजार तीन मध्ये. आणि या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष होते प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे सर. तिसरं नाट्य संमेलन जे झालेलं होतं हे मौजा कोठारी येथे तीस एकतीस ऑक्टोबर दोन हजार दहा मध्ये. आणि त्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष स्वर्गीय गणपतीजी वडपल्लीवार गुरुजी हे होते. तसेच चौथे नाट्य संमेलन हे मौजा ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे सतरा अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये पार पडलेलं होतं. आणि त्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष होते आमच्या अखिल झाडीपट्टी नाट्य विकास मंडळ देसाईगंज वडसाचे अध्यक्ष महोदय सन्माननीय डॉक्टर अनिरुद्धजी वनकर सर. आणि आता पाचवे नाट्य संमेलन हे कुठे होणार आहे हे नक्की ऐका.
पाचवे नाट्य संमेलन कुठे होणार आहे त्याबद्दल आपण चर्चा करूया. तर मंडळी, झाडीपट्टीचं माहेरघर म्हणजे आपली देसाईगंज वडसा ह्या ठिकाणी पाचवं नाट्य संमेलन पार पाडणार आहे आणि तेही आदर्श महाविद्यालयाच्या भव्य पटांगणावर. कधी होणार आहे? दिनांक चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. आणि या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष कोण आहेत? सगळ्यांचे लाडके झाडीपट्टीचे विनोद मूर्ती सन्माननीय के.आत्माराम सर यांची नवीन नाट्य संमेलनाच्या म्हणजे पाचव्या नाट्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड झालेली आहे. त्याबद्दल सरांचं खूप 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 अभिनंदन.
नमस्कार. आपल्या झाडीपट्टी विकास महामंडळाच्या वतीने आपलं पाचवं नाट्य संमेलन हे आपल्या वडसात होत आहे. त्यानिमित्तानं मागची सभा जी आपण ठरवली होती पंचवीस पंचवीस तारखेला, पण पाणी पावसामुळे म्हणा काही लोकांना येणं जमत नव्हतं, त्याच्यामुळे अध्यक्ष जे आमचे आहेत वनकर साहेब यांनी मग पुन्हा एक बातमी टाकली की बाई ही सभा आज घेण्यात यावी बा.
झाडीपट्टी नाट्य संमेलनाविषयी ह्या आधी दोन सभा बोलावण्यात आलेल्या होत्या. संमेलन यशस्वी करण्यासाठी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ला आमगाव येथील राम मंदिराच्या सभागृहामध्ये विशेष सभा बोलावण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री डॉक्टर परशुरामजी खुणे साहेब होते. प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे, संमेलनाध्यक्ष के.आत्माराम सर, अनिरुद्ध वनकर, हिरालाल पेंटर, प्रल्हाद मेश्राम, अंकुश पेटकर, शामराव खुने, चेतन वडगाय हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच झाडीपट्टीतील बरेचसे नामांकित कलावंतांच्या उपस्थितीत या सभेची सुरुवात झालेली होती. सर्वप्रथम हिरालाल पेंटर, सचिव अखिल झाडीपट्टी नाट्य विकास महामंडळ वडसा यांनी सभेपुढे विषय वाचून दाखविले आणि सभेला सुरुवात करून दिली. संमेलन पार पडण्यासाठी काही समित्या गठीत करण्यात आल्या व त्यावर जबाबदार रंगकर्मीची नेमणूक करण्यात आली होती. प्रामुख्याने आर्थिक समितीवर संमेलनाध्यक्ष के.आत्माराम सर, पद्मश्री डॉक्टर परशुरामजी खुणे, विजय सहारे, युवराज बोंगले, परमानंद गहाणे, अनिरुद्ध वनकर, अंकुश पेटकर, प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे, चेतन वडगाय, शेखर पटले, हिरालाल पेंटर, युवराज प्रधान, नितीन नाकाडे, संदीप राऊत, राज मराठे, मुकेश गेडाम, विलास कावडे यांचा समावेश करण्यात आला.
स्मरणिका संपादन मंडळ श्री राजकुमार मुसने सर, सदानंद बोरकर, प्राध्यापक डॉक्टर धानोरकर, प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे, प्राध्यापक जे टी मेश्राम यांची नियुक्ती करण्यात आली. नाट्य निवड समितीमध्ये शेखर पटले, दिलीप वढे, किशोर मेश्राम, चेतन वडगाय, अंकुश पेटकर, युवराज प्रधान, प्रल्हाद मेश्राम, अंबादास कांबडी, किरपाल सयाम यांचा समावेश आहे. पुरस्कार निवड समितीचे काम दिलीप वढे, किशोर मेश्राम, भावेश कोटांगले, अंकुश पेटकर, युवराज गोंगले, परमानंद गहाणे हे बघणार आहे. भोजन समितीमध्ये नित्यानंद बुद्धे, ताजू लुके, संदीप राऊत, राजू माटे, किरपाल सयाम, सचिन कवाशे, मयूर बोरकर, विजय सहारे, सपना मोडघरे, वर्षा राऊत, मुस्ताक शेख, विपिन राऊत, गौतम सिंहगडे, वर्षा गुप्ते हे आहेत. प्रसिद्धी प्रमुखपदी किशोर मेश्राम, रुपेश मेश्राम, प्रल्हाद मेश्राम, पुंडलिक भांडेकर, प्रणय देवगडे, होमदेव कोसमशिले, किरपाल सयाम, भावेश कोटांगले, अतुल बुराडे आदींची नियुक्ती करण्यात आली. संगीत समितीवर प्रल्हाद मेश्राम, भास्कर पिंपळे, अमरकुमार मसराम, केवळ बगमारे, दिवाकर बारसागडे, संतोष कुमार, युवराज गोंगले राहणार आहे.
मी आहे, एक मुसले सर आहेत तुमच्या बऱ्याचशा ओळखीचे आणि एक मी आहे. तर मला फोन करा की कोणाचा लेख असेल, काय असेल, कशा पद्धतीने सरांच्या किंवा सरांवर लिहायचं असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही लेख देऊ शकता माझ्याकडे. आणि लवकरात लवकर आता नोटीस काढतोच आम्ही लवकर.
कारण आता दो आपल्याकडे आपण म्हणतो ना वेळ आहे, मग दोनच महिने आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर.
आता जाते का सणात आहेत?
वीस ऑगस्टपर्यंत लेख मागवणार आहे, कारण त्यांना छापणं, टाईप करणं, करेक्शन करणं, परत करेक्शन करणं, परत असे तीनदा करेक्शन करावं लागतं आणि पूर्ण जागा वगैरे हे ते सगळी.
सांस्कृतिक समिती व दिंडी समितीवर भावेश कोटांगले, संजय ठवरे, ताजुल उके, नयना खोब्रागडे, रुपाली खोब्रागडे, करिश्मा मेश्राम, वर्षा गुप्ते आदींचा समावेश आहे. स्वागत समितीमध्ये ज्ञानेश्वरी कापगते, शबाना खान, वर्षा गुप्ते, सोनाली निस्ताने, वर्षा राऊत, रुपाली खोब्रागडे, करिश्मा मेश्राम. नाट्य संमेलनामध्ये एक स्मरणिका प्रकाशित होणार आहे. ज्यांना कुणाला लेख द्यायचे असतील आणि ज्यांना आपल्या व्यवसायाबद्दल ॲड द्यायची असेल तर त्यांनी प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे सर यांच्याशी संपर्क साधावा.
मुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्र्यांपासून बरेच आमदार या कार्यक्रमाला येणार आहेत. नटनट्यांचंही होणार आहे. निराश कोणी होऊ नका. नाही आले कोणीतरी चालतील, म्हणजे आपले जे पदाधिकारी किंवा समितीचे माणसं नाही तरी चालतील, अजिबात निराश न होता जोमानं राहा. संमेलन अत्यंत चांगलं होईल, मागच्यापेक्षाही चांगलं होईल, चार संमेलनापेक्षा पुढे राहील. जिम्मेदारी अशी आहे की वडसा हे आमचं सांस्कृतिक माहेरघर असल्यामुळे वडसाची बदनामी आपण कोणीच करू देणार नाही. इथला एक कलावंत जरी दुधरामसारखा पेटला मग मी स्वतः पाणी देणार, अशा पद्धतीचं प्रत्येक कलावंतांमध्ये मोठी भावना होणार आहे. त्याच्यामुळे हसत हसत राहा, संमेलनाला काही गालबोट लागणार नाही. कुणी आज नाही आले म्हणून नाराज होऊ नका. बढिया संमेलन यशस्वी होणार आहे. सगळे आमदार, मंत्री, खासदार सगळेजण येतील असं मला या ठिकाणी वाटत आहे. हळूहळू त्यांच्या त्या सगळ्या पॉलिटिकल तारखा आहेत, त्या भेटायला जरी उशीर झाला तरी पण नक्की मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. प्रशस्तीपत्रापासून कार्यक्रमांपासून सगळ्या समित्या चांगल्या स्थापन झालेल्या आहेत. कोणीही नाराज न होता, हिंमत न हारता आनंदानं आपण राहा. हे संमेलन यशस्वी करूया असं मला वाटते. आपण या ठिकाणी आला, मी आभार व्यक्त करतो आणि सन्मान सभाध्यक्षाच्या आधी संमेलनाध्यक्ष दोन शब्द विचारतात.
इथे उपस्थित झालेले सर्व कलावंत, विविध संघटनाचे पदाधिकारी, या सर्वांचं मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, हे जर मनामध्ये बाळगलं तर संमेलन चांगलं होऊ शकते आणि येणाऱ्या पिढीसाठी ते एक आदर्श होऊ शकते. एवढंच मी बोलून मी माझे दोन दोन शब्द समाप्त करतो. जय वंदना.
या पद्मश्री माननीय परशुरामजी खुणे साहेब.
रंगदेवता आजच्या आपल्या होऊ घातलेल्या पाचव्या झाडीपट्टी नाट्य संमेलन याविषयी या ठिकाणी चर्चा करण्याकरता आपण सगळे कलावंत, रंगकर्मी, प्रत्येक याचे संघटनाचे हे आणि संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय माझे भाऊ आत्माराम भाऊ, आमच्या नाट्यमंडळाचे विकास मंडळाचे अध्यक्ष अनिरुद्ध वनकर सभासद, आज एक साधक बाधक चर्चा झाली आहे. आणि मला आनंद याच्याकरता होत आहे की खरंच आता म्हटल्याप्रमाणे की हे संमेलन आपल्याला जेवढं चांगलं होईल, कारण वडसा हे माहेरघर आहे नाटकाचं, म्हणून कुठलंही गालबोट न लागता अगदी चांगल्या भावनेनं प्रत्येकाने सहकार्य करायचं. हे माझं संमेलन आहे, माझं आहे, नाव पाहिजे असं नाही त्याला. आणि हे कशा संमेलन कशा करता असतात की येणारी भावी पिढी, त्यातून कलाकार निर्माण व्हावे, त्यांना प्रेरणा मिळावी, उत्साह मिळावा, हा त्याच्याकरता आहे. म्हणजे जेवढे नवीन कलाकार आहेत त्या कलाकारांना मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही हे माझं संमेलन आहे, मला ना राहो न राहो पण मला इथे सहकार्य करायचं आहे. या झाडीपट्टी रंगभूमीचे हे सुगीचे दिवस कसे येतील ही भावना मनात ठेवून आपण सगळ्या समित्या स्थापन केल्या. समितीच्या आता हे काही सगळ्याच मिटिंगला आपण येऊ शकत नाही, त्या रीतीनं आता ज्या काही समित्या स्थापन झाल्या आहेत त्याच्या प्रमुखांनी बोलावून आर्थिक संघटना असेल, जे काही जे काय आपण हे केलं त्याचा आराखडा आम्ही कच्चा तयार करू आयोजकमध्ये, पुढची मीटिंग आयोजकाची होईल. तेव्हा या रीतीने जी साधेबाजी चर्चा झाली, फार सुंदर झाली. या ठिकाणी आपण आलात आणि मला या ठिकाणी जो या आजच्या सभेचं अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल मी आयोगाचा आभार मानतो. आणि आपण सगळेजण या सगळ्या गोष्टी विचार करून हे आमचं संमेलन आहे, चांगल्या रीतीने कसं होईल हा भावना मनात ठेवून आपण पुढच्या कार्याला लागूया. मी येणाऱ्या संमेलनात शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय रंगदेवता.
या.
पूर्वतयारी या उद्देशानं या ठिकाणी आयो बैठक आयोजित करण्यात आली. त्या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित आजच्या सभेचे अध्यक्ष पद्मश्री सन्माननीय डॉक्टर परशुराम खुणे साहेब, तसेच प्रामुख्याने उपस्थित आपल्या होऊ घातलेल्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष.
ह्या सभेचे आभार प्रदर्शन सन्माननीय चेतनजी वळगाय यांनी केले. आणि आता हे पुढे होणारे जे संमेलन आहे या संमेलनासाठी आमच्या झाडीपट्टीतील काही कलावंतांनी, रंगकर्मींनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, ते पुढील प्रमाणे.
नमस्कार, मी सदानंद बोरकर, नाट्यलेखक, दिग्दर्शक आणि नाट्यकलावंत. महाराष्ट्र राज्य रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाचा मी विद्यमान सदस्यसुद्धा आहे. आज आपणास सांगताना अत्यंत आनंद होतो की आपल्या झाडीपट्टीचे पाचवे नाट्यसंमेलन येत्या चार आणि पाच ऑक्टोबरला वडसा देसाईगंज, जिल्हा गडचिरोली येथे संपन्न होत आहे. ही खरं म्हणजे झाडीपट्टीतील सर्व रंगकर्मी आणि प्रेक्षकांसाठी एक पर्वणी आहे, आनंदाची बाब आहे आणि अजी अभिमानाची सुद्धा बाब आहे. या निमित्ताने झाडीपट्टीतील नाटकांचे वैभव, येथील परंपरा, झाडीपट्टीचा गोडवा, लहेजा आपणास अनुभवता येणार आहे. झाडीपट्टीतील सुप्रसिद्ध कलावंत आणि कलावर्तींचा तसेच दिग्गज लेखक आणि प्रेक्षकांचा हा मेळावा आहे असे मला वाटते. हे सर्व तुमच्या मनातील कलावंत, लेखक प्रत्यक्ष तुम्हाला भेटण्याची, त्यांचा परफॉर्मन्स बघण्याची, नवोदित कलावंतांचे कौतुक करण्याची ही सुवर्णसंधी आपल्यापर्यंत खरं म्हणजे चालून आलेली आहे. आपली हिरवीगार शालूने नटलेली झाडीपट्टी, नाटकांच्या अभिव्यक्तीने बहरलेली झाडीपट्टी, हजारो कलावंतांना रोजगार देणारी झाडीपट्टी, तिचा इतिहास, तिचा वर्तमान आणि तिचा भविष्यकाळ या नाट्यसंमेलनातून उलगडणार आहे अशी अपेक्षा आहे. मी या नाट्यसंमेलनात उपस्थित राहणार आहे. तुम्हीसुद्धा या नाट्यसंमेलनाचे साक्षीदार व्हा हीच तुम्हा सर्वांकडून अपेक्षा आहे. तर कधी? चार आणि पाच ऑक्टोबरला. कुठे? वडसा देसाईगंज, जिल्हा गडचिरोली येथे. या, आम्ही वाट.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश चिटणीस. आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ करण्याचं कारण हेच की झाडीपट्टी रंगभूमी तुम्हाला सगळ्यांना ठाऊकच आहे. तर त्या झाडीपट्टी रंगभूमीचा नाट्य संमेलन आहे चार आणि पाच ऑक्टोबरला वडसा येथे संपन्न होत आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे की झाडीपट्टी रंगभूमी जे संमेलन होत आहे त्या संमेलनाध्यक्ष पदी जी निवड झाली आहे ना, ती आमच्याच झाडीपट्टीचे एक जुने कलावंत आहे बरेच, म्हणजे त्यांनी बरेचसे पस्तीस ते चाळीस वर्ष रंगभूमीवर काम केलेलं आहे. ते म्हणजे त्यांना के.आत्माराम या नावाने ओळखतात. तर आत्माराम सरांचं खूप खूप अभिनंदन त्यासाठी. आणि ते संमेलनाध्यक्ष झाले त्याच्यामुळे बरेच सरांना खूप आनंदही झालेला आहे. तर ह्या चार आणि पाच ऑक्टोबरला हे संमेलन होत आहे. त्या संमेलनाला आपण सगळ्यांनी यावं. संमेलनामध्ये बरेचसे कलावंत आपली आपली वेगवेगळी कला सादर करणार आहेत, तर सगळ्यांना संधी मिळणार आहे. पण ज्यांना संधी मिळाली नाही त्यांनी निराश न होता पुढच्या वर्षी त्यांना संधी मिळेल ही आशा ठेवायची आणि सगळ्यांनी सहभाग लावायचा या कार्यक्रमाला, याच्यासाठी की हे कोणा एकाचं काम नाही आहे. सगळेजण मिळून जर आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं तर नक्कीच ते संमेलन यशस्वी होईल. आणि हे याचं संमेलन आहे त्याचं संमेलन आहे असं नाही, तर हे आपल्या सगळ्या झाडीपट्टीतील कलावंतांचं संमेलन आहे. त्याच्यामुळे आपल्या घरचं काम आहे तर आपण उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या संमेलनाला जी जी लोकं हातभार लावतात आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, त्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. आणि संमेलनाला सगळे जणांनी यावं आणि आनंद लुटावा संमेलनाचा, कारण की बरंच काही तुम्हाला सगळ्यांना शिकायला मिळणार आहे. ज्यांना झाडीपट्टी माहिती नाही आहे नवीन पिढीला, त्या लोकांना झाडीपट्टी काय आहे हे माहिती होईल. तर आपण सगळ्यांनी अवश्य यावे. चार आणि पाच ऑक्टोबर वडसा येथे आहे हे संमेलन, लक्षात ठेवा. Okay, bye, thank you.
समस्त रंगकर्मींना व रसिक मायबापांना माझा म्हणजेच परमानंद गाणेचा नमस्कार. मित्रो, कुठलाही राजाश्रय नसताना गेल्या दीडशे वर्षापासून आपली ही झाडीपट्टीची वैभवशाली रंगभूमी सातत्यानं सुरू आहे. हे फक्त तुमच्या आमच्या समस्त रंगकर्मींच्या आणि झाडीपट्टीच्या नाटकावर प्रेम करणाऱ्या समस्त रसिक मायबापांच्या सहकार्याच्या बळावरच.
आणि यात झाडीपट्टी रंगभूमीचा अविस्मरणीय सोहळा म्हणजे झाडीपट्टीचं नाट्यसंमेलन. आणि हे झाडीपट्टीचं पाचवं नाट्यसंमेलन आपल्या झाडीपट्टीची नाट्य पंढरी असलेल्या वडसा या ठिकाणी येत्या चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला होत. आणि याच अविस्मरणीय सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी येत्या चार आणि पाच ऑक्टोबरला वडसा या ठिकाणी नक्की या. आम्ही पण येतोय, आपण सुद्धा या. नमस्कार.
नमस्कार, मी झाडीपट्टी कलावंत मुकेश गेडाम. येत्या चार, पाच आणि सहा ऑक्टोबरला झाडीपट्टीची पंढरी समजल्या जाणाऱ्या मौजा वडसा देसाईगंज येथे नाट्य संमेलन होत आहे. नाट्य संमेलन म्हणजे आम्हा कलावंतांसाठी एक मांदियाळीच असते. येत्या चार झाडीपट्टीचे नाट्य संमेलन पार पडल्यानंतर पाचवं नाट्य संमेलन हे झाडीपट्टीचे सुप्रसिद्ध कलावंत विनोद मूर्ती, विनोद सम्राट, प्राचार्य के.आत्माराम यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. आणि या संमेलनाच्या निमित्ताने शासनाचे मंत्री, आमदार, खासदार, अधिकारी सारे त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येतील आणि त्यामुळे निश्चितच झाडीपट्टीच्या आमच्या न्याय हक्काच्या काही मागण्या आहेत, या मागण्यासुद्धा आम्हाला त्यांच्याकडे मागता येईल, त्यांच्याकडून मंजूर करून घेता येईल. आणि शिवाय नाटक, लावण्यांचे कार्यक्रम, संगीताचे कार्यक्रम, गाण्याचे कार्यक्रम हे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतीलच. तरी माझी संपूर्ण कलावंतांना विनंती आहे, सोबतच झाडीपट्टीचे संपूर्ण आमचे नाट्यमंडळ आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे, ज्यांच्या प्रेमामुळे आमची दीडशे वर्षाची झाडीपट्टी अधिकच फुलत चालली आहे, ते म्हणजे आमचे सर्वात मोठे मायबाप रसिक प्रेक्षक, या सर्वांना मी विनंती करतो की चार, पाच आणि सहा ऑक्टोबरला होऊ घातलेल्या नाट्य संमेलनामध्ये आपण उपस्थित व्हाल एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद. जय झाडीपट्टी.
नमस्कार मंडळी, मी युवराज प्रधान. यावर्षी म्हणजे झाडीपट्टीच्या या सत्रामध्ये म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीसला झाडीपट्टी विकास मंडळ वडसाच्या सौजन्याने आणि निर्माता संघटना, कलावंत संघटना, वादक संघटना, लेखक संघटना, डेकोरेशन संघटना, त्याचप्रमाणे डान्स संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी पाचवे झाडीपट्टी संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनासाठी मी आपणास अशी विनंती करतो, तमाम रसिक मायबापांना, झाडीपट्टीतील समस्त रंगकर्मींना की या संमेलनास आपण अवश्य यावं, हजर व्हावं, सहकार्य करावं.
आणि या पाचव्या संमेलनाची शोभा वाढवावी आणि हे पाचवे संमेलन तुमच्या सहकार्यानं यशस्वी करावं, यशस्वी व्हावं अशी आपणास मी नम्र विनंती करतो. आपणास धन्यवाद देतो. Thank you very much. जय झाडीपट्टी, जय रंगकर्मी, जय रंगदेवता. धन्यवाद.
मंडळी नमस्कार, मी देवेंद्र दोडके तुम्हाला आनंदाची वार्ता सांगायला इथे हजर झालेलो आहे. आपल्या झाडीपट्टीमध्ये वडसा, देसाईगंज, गडचिरोली येथे ऑक्टोबर महिन्यामध्ये झाडीपट्टी पाचवं संमेलन होऊ घातलेलं आहे, आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनामध्ये अनेक कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळतील आणि समस्त झाडीपट्टी कलावंतांना तसेच नाट्यरसिकांना फार फार शुभेच्छा आणि मी आवाहन करतो या संमेलनाला तुम्ही निश्चित हजर राहा आणि आस्वाद घ्या. धन्यवाद, नमस्कार.
पुरका जय सेवा दादा, जय सेवा दादी. नन्ना लाला पुंगाटी नाटक ते नाकू पी लालचंद इंतोर हुडा. ते व्हिडिओ पन्नाचा का कोणी व्हिडिओ पन्नाचा कारण म्हणजे मग गडचिरोली जिल्हा आदिवासी जिल्हा आद्यांसाठी कोणतरी व्हिडिओ पडला ना. मी सपोर कोण वेहना म्हणता का वडसतगा नालुंग आणि सयुंग तारीख ऑक्टोबरता रंदियाना झाडीपट्टी कलावंत महोत्सव जर म्हणता त्या के सप्पा हेलाड बाई अक्को मामाल सप्पा लोगुरु वायना आज कार्यक्रम तगा आणि करो इथे के कार्यक्रम अध्यक्ष बोर मंतर माहित म्हणता ओरू पक्का कवहिंतर हुडा के आत्माराम गुरुजी इंजोरे और अध्यक्ष मंतोर अదే कार्यक्रम चांगला यार. अదే सप्पा मा आगा वायना आपण काम की संग आयना आपण काम म्हणता आपण हातभार लाव की याना भेदभाव की याना आयो. अदेसाठी झाडी पडतो सप्पा मूल वर्षतगा वायना आणि कार्यक्रम तर शोभा येत नाही का नाटकी म्हणतो होनुरे पाठावंतो होनुरे अगा मावा नाटकता लया केला वायनुगे लयोर केला वायनुरे अगा येंदिनूर आपण वन येन ना ಅವರ ಸಂಗು आणि कार्यक्रम बदाम किंतोर हुण्णा आपण करीना. अदेसाठी सपून कोण विनती म्हणता नावा बाबा की तारीखू नालू आणि सयुंग ऑक्टोबर ते सप्पा लोगुर वाट ननवन वांतो नान हिमाटन वाट अच्चोन वेहना. जय सेवा, जय जोहार.
नमस्कार मंडळी. सर्वप्रथम झाडीपट्टीतील तमाम रसिक मायबापांना मनपूर्वक शुभेच्छा.
रसिक हो, सॉरी, चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला झाडीपट्टीमध्ये झाडीपट्टीचे पाचवे नाट्यसंमेलन आयोजित केलेले आहे. या नाट्यसंमेलनामध्ये वेगवेगळ्या रंगभूमींमार्फत सादर होत असलेल्या नवनवीन नाटकं आपल्याला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे झाडीपट्टीतील अनेक दर्जेदार कलावंतांचा जिवंत अभिनय आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातून आपल्याला काही शिकताही येईल आणि आपलं मनोरंजनही होईल. तरी येत्या चार आणि पाच ऑक्टोबरला या नाट्यसंमेलनामध्ये अवश्य सहभागी व्हा. आणि हे नाट्यसंमेलन आपल्या झाडीपट्टीची नाट्यनगरी, नाट्यपंढरी म्हणून ओळखल्या जाणारी वडसा, या वडसामध्ये हे नाट्यसंमेलन होणार आहे. तरी पण अवश्य या, लाभ घ्या. आणि विशेषतः झाडीपट्टीतील जे उदयोन्मुख आणि हौशी कलावंत आहेत त्यांना मी विनंती करतो की या संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला नाटकाप्रती काहीतरी वेगवेगळं नवनवीन शिकायला मिळणार आहे. तरी पण अवश्य या आणि या नाट्यसंमेलनाचा लाभ घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी झाडीपट्टी नाट्य कलावंत नैना खोब्रागडे बोलते. तर मित्रांनो, आपल्या कलावंतांसाठी यावर्षी खूप आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे येत्या चार पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपल्या वडसा नगरीमध्ये पाचवी झाडीपट्टी नाट्य संमेलन होत आहे आणि या संमेलनामध्ये बऱ्याचशा नाटकाही दाखवण्यात येतील आणि या नाटकांमधून माझ्यासारख्या नवीन कलावंतांना नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल. म्हणून मी तर या कार्यक्रमात राहून मजा घेतच आहे, तुम्ही सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सहयोग करा हीच विनंती करते. नमस्कार.